नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण, वाढत्या तापमानात खरड छाटणीमध्ये सूक्ष्मघड निर्मितीसाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, यावर्षी जर आपण बघितलं, मे महिना सुरू आहे, मेचा पहिला हप्ता आहे आणि आपण हा व्हिडिओ बघतायत. येणारा अवकाळी पाऊस असेल, त्याचप्रमाणे सातत्याने अधूनमधून ढगाळ हवामान असेल, वाढलेलं तापमान असेल, या तापमानामध्ये आपल्याला सूक्ष्मघड निर्मितीमध्ये नक्कीच अडथळे येतील, ते आपल्याला येऊ द्यायचे नाहीये. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जी सूक्ष्मघड निर्मिती 40-45 दिवसापासून 60 दिवसापर्यंत जी 15 ते 20 दिवसामध्ये सूक्ष्मघड निर्मिती होते, तिथं सूर्यप्रकाश देखील तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सूक्ष्मघड निर्मिती होत असताना जसं अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आपल्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आपल्या लक्षात आली पाहिजे. जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला पाणी आपल्या वेलीला किती देता आलं पाहिजे. वापसा कंडिशनला हलकी जमीन असेल तर सबकेन नंतर एखादं फ्लड इरिगेशन 60, 65, 70 दिवसाला तुम्ही करू शकतात किंवा ठिबक सिंचनच्या माध्यमातून पाणी नियोजन ठेवत असताना नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस तुमच्या वेलीला पाणी कमी पडतं तेव्हा पेऱ्यातील अंतर अतिशय कमी होतं. म्हणजे जास्तही अंतर कमी झालं तर तुम्हाला सूक्ष्मघड निर्मितीत अडथळा येणार, तो सूक्ष्मघड चांगल्या प्रकारे तयार होणार नाही, त्याचं पालनपोषण चांगलं होणार नाही आणि मग गोडीबार छाटणीमध्ये घड बाळीवर जाणं, घड जिरणं, घड छोटे निघणं, गोळी होणं या समस्या येऊ शकतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, पाणी केव्हा जास्त होतं, जेव्हा दोन पेऱ्यातील अंतर आपण जर बघितलं, आता इथं आपण सबकेन केलेले आहे, हे दोन पेऱ्यातील अंतर ज्या वेळेस वाढतं, आता हे सफिशियंट आहे, दोन पेऱ्यातील अंतर ज्या वेळेस वाढतं त्यावेळेस पाणी जास्त झालं असं समजायचं. आणि आपण ज्यावेळेस सबकेन करतो, आता ही सबकेन या ठिकाणी केली, सबकेन फुटून यायला सुरुवात झाली. हे बघा, इथं जो टायगर बर्ड आहे इथं आपल्याला पहिल्या 2 ते 3 डोळ्यामध्ये सूक्ष्मघड निर्मिती होते. मग इथं आपण फवारणीचं नियोजन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय काय केलं पाहिजे तेच व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पोपट शिवराम आहे, राहणार मांडूर, तालुका जिल्हा नाशिक.
पोपट शिवराम आहेत, तुम्हाला एकसारखी बाग फुटून येण्यासाठी प्लॅटिनम 1919 जीए आणि त्याचप्रमाणे विरळणी योग्य वेळेत सांगितली तुम्ही, योग्य वेळेमध्ये आज 35 दिवसात विरळणी होऊन तुमचं सबकेन केलंय.
19 आणि जे दिला होता. हो, सबकेन झाले
आज 38 दिवस असेल कदाचित, 36व्या दिवशी 3 तारीख, आज मला वाटतं 6 तारीख आहे, म्हणजे 37 दिवस झालेले.
36 दिवस, 3 तारीख, 6 तारीख, 34 दिवस.
सबकेन केलेलं आहे, म्हणजे आता 40 ते 60 दिवसामध्ये सूक्ष्मगड निर्मिती सुरू होणार आहे.
निर्मिती सुरुवात होणार.
एकंदरीत तुम्हाला काय वाटलं खरड छाटणीमध्ये जे काही 40 दिवसात 35 दिवसात तुम्ही Doctor Kisan कडून जे कामकाज केलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, फुटे जे मागं पुढं होत होते त्याचा बराच फरक पडलेला आहे. जवळजवळ 70-80% कव्हरेज चांगला मिळाले यावर्षी. आणि सबकेन पण एक सारख म्हणजे विरळ करायला एक सारखं आल्यानंतर सबकेन एका सारखे आज मार 3 दिवसांनी सबकेन मारली विरळ करून.
म्हणजे जे आपण 40 ते 65 दिवसात ज्या 2-3 फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करणार आहे त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल.
हो, 100%.
त्याच्या पाठीमागे एकसारख्या फुटी मिळाल्या म्हणून
एकसारखी फुट आली, आता एकसारखी सबकेन निघेल आणि गर्भधार बगल फुट एक सारखं एक काढता येते एकाच वेळेला,
बगल फुटी पण एकाच वेळेस काढता येतील, शेंडा टॉपिंग तुमचं 70-75 दिवसाला एकाच वेळेस होईल आणि त्यामुळं आपला फायदा काय होईल की ओडीबार छाटणीमध्ये पोंगा स्टेज एकसारखी येणार, एकसारखे घड बाहेर येणार आणि चांगल्या किपिंग क्वालिटीचा माल आपल्याला मिळणार.
एकाच वेळेला.
मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. आता सबकेन तुमची 36, 40, 42 दिवसाला झालीच पाहिजे. त्याच्या अगोदर विरळणी करणं गरजेचं आहे. तुम्ही किती दिवस अगोदर विरळणी केली?
4 दिवस अगोदर विरळणी केली, त्यानंतर सबकेन
हे बघा, हे खूप महत्वाचं आहे, शेतकरी सांगतोय आणि मी स्वतः त्यांना सांगितलं होतं की विरळणी आणि सबकेन एकाच वेळेस करू नका, सुरुवातीला विरळणी करून घ्या. आणि यावर्षी सगळ्यांना एक सल्ला देतो की ह्या अवकाळी पाऊस, वाढलेलं तापमान, ढगाळ हवामान यामध्ये काडी संख्या थोडी जास्त ठेवा, एक्स्ट्रा काडी संख्या ठेवा, कारण या अवकाळीमध्ये ढगाळ वातावरणात वाढलेल्या तापमानामध्ये काडी डॅमेज होईल, काही काड्यांमध्ये सूक्ष्मगड चांगला तयार होणार नाही, म्हणून थोडी काडी संख्या जास्त ठेवायची.
जास्त.
सबकेन केल्यानंतर जसंही सबकेन करताय तुम्ही, आपण बघितलं आता हे सबकेन करताय, हे जे सबकेन करताय इथं जी फूट निघते इथं तुम्हाला थ्रिपचा प्रादुर्भाव सुरुवातीला जाणवेल. इथं जी सबकेन फुटून येते कवळ्या फुटी याच्यावर थ्रिपचा प्रादुर्भाव जाणवेल. इथं तुम्हाला थ्रिपसाठी फवारणी घ्यायची आहे. 200 लिटर पाण्याला जम 40 ग्रॅम, मोएंटो एनर्जी 200 मिली. जसंही तिसऱ्या चौथ्या पानावर सबकेनच्या फुटी येतील, पहिली पुढची फुटी येईल, पाठीमागं बगल फुटी येतील, त्यावेळेस जर तुमचं देशांतर्गत बाजारपेठेचं काम आहे तिथं तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. 200 लिटरला 200 मिली लिहोसिन, कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक 300 ग्रॅम, जेणेकरून ढगाळ हवामान, बारीक येणारा पाऊस यामध्ये करप्या रोगाचा प्रादुर्भाव, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव, भुरीचा प्रादुर्भाव होणार नाही, म्हणून कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक 300 ग्रॅम, 05234 या खताची मात्रा आपल्याला 500 ग्रॅम असं 200 लिटरमधून फवारणी एक करून घ्यायची. त्यानंतर एक 6-7 दिवस जाऊ द्या, 6-7 दिवसाने परत एकदा एक फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. 6BA cytokinin level ही वेलीतील वाढवायची, काडीमध्ये सूक्ष्मगड तयार होत असताना सायटोकॉनिन लेवल ही व्यवस्थितरित्या ठेवायची आहे. सायटोकॉनिन लेवल ठेवण्यासाठी तुम्हाला 6BAच्या 3 फवारण्या घ्यायच्या आहे 8-8 10-10 दिवसाच्या अंतराने. जसंही तुमचं तिसऱ्या चौथ्या पानावर येईल तुम्ही लिओसिनचा स्प्रे देताय, 6व्या 7व्या दिवशी तुम्ही 6BA 2 gram, 05234 500 gram आणि बोराने सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम. त्यानंतर एक परत 6-7 दिवस जाऊ द्या, एखादा चांगला कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना प्रोक्लेम इमामॅक्टिन 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, 22 200 ग्रॅम किंवा M45 400 gram असा एक स्प्रे घ्या. आता फुटी 6, 7, 8 पानावर आलेल्या असतील त्यावेळेस तुम्हाला PGRचा स्प्रे करत असताना चांगली सूक्ष्मगड निर्मिती होते. त्या गडाचं पालन पोषण, त्या गडाचा सांगाडा चांगला तयार होण्यासाठी 200 लिटरला वरद बायोटेकचं बड कव्हर 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आता सेंडा टॉपिंगची वेळ 70, 75, 80 दिवस असतील त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच दरम्यान जसंही तुम्ही शेंडा पिंचिंग करताय किंवा पिंचिंगच्या अगोदर तुम्हाला बोर्डोची एक फवारणी त्या ठिकाणी द्यायची. त्या बोर्डोमध्ये तुम्हाला SOPचा वापर करायचा आहे. SOP तुम्हाला घ्यायचा आहे सल्फेट ऑफ पोटॅश 1 किलो. दिवस असेल 75, 80, 85, 90, जशी बाग फुटून येते तशा पद्धतीने. बाग पहिल्या 5 वर्षाची आतील असेल तर 75-80 दिवसाला, बाग 6, 7, 8, 9, 10, 12, 13, 14 वर्षाची असेल तिथं 90, 95 दिवसाला हा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. खरड छाटणीनंतर 200 लिटरला SOP 1 kilo, instant चुना फक्त आणि फक्त 250 ग्रॅम, मोरचूद तुम्हाला घ्यायचं आहे फक्त 600 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रांनो, आता आपण या फवारण्या तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. या अवकाळी पावसामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचं सूक्ष्मगड निर्मिती झाल्यानंतर पालन पोषण देखील तितकंच चांगलं झालं पाहिजे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असताना आता 40 ते 60 दिवसामध्ये फ्लड इरिगेशन तुम्ही करू शकतात का, हा प्रश्न तुमच्या मनात असेल. हलकी जमीन असेल तर फ्लड इरिगेशन करा, मध्यम भारी जमीन असेल तर तुम्ही ठिबक सिंचनच्या माध्यमातून. पाणी व्यवस्थापन करत असताना पाणी अतिही झालं नाही पाहिजे, पाणी कमीही झालं नाही पाहिजे. सबकेन फुटून येत नाही म्हणून खूप पाणी दिलं तर सबकेन नंतर जे पहिल्या 3 डोळ्यामध्ये सूक्ष्मगड निर्मिती आपल्याला करायची आहे. इथं जर पेऱ्यातील अंतर वाढलं तर तुमचा सूक्ष्मगड त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तयार होत नाही, म्हणून तिथं पाणी व्यवस्थितरित्या ठेवा. भारी जमीन असेल 8 दिवसाला 5-6 तास पाणी द्या, मध्यम जमीन असेल 6 दिवसाला द्या, हलकी जमीन असेल 3 दिवसाला द्या. पेऱ्यातील अंतर बघा, वाढत असेल तर पाणी तुमच्याकडून जास्त होतं असं तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. आता याच दरम्यान तुम्हाला सूक्ष्मगड निर्मिती होत असताना दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक आणि बोरान, मुख्य अन्नद्रव्यामधलं तुम्हाला त्या ठिकाणी फॉस्फरस आणि पोटॅश या लेवल खूप चांगल्या आपल्या वेलीमध्ये पाहिजे. त्यासाठी जर तुमच्या लक्षात येत नसेल तर पिटिओल पानदेठ परीक्षण तुम्ही 45 ते 50 दिवसाला करून घ्या. ते पिटिओलचे रिपोर्ट डॉक्टर किसानकडे पाठवा, तुम्हाला योग्य सल्ला दिला जाईल. आपल्याला फॉस्फरस हा इतका महत्त्वाचा आहे, इतका महत्त्वाचा आहे, तो कमीत कमी वेलीमध्ये 63% गेलाच पाहिजे. बऱ्याचशा वेळा आपण फॉस्फरस युक्त खतं देतो, कोणी फॉस्फरिक ॲसिड देतं, पण तो फॉस्फरस 80% जमिनीमध्ये फिक्सेशन होतो, फिक्स होतो. तो 63% वेलीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला 55 ते 65 दिवसाच्या दरम्यान, 55 ते 65 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी स्लरी द्यायची आहे. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ हे एकत्र 24 ते 48 तास भिजून ही स्लरी द्यायची.
90-95 दिवसाला ज्यावेळेस सूक्ष्मघड निर्मिती पूर्ण तयार झाली, घडाचं पालनपोषण सुरू झालंय, त्या ठिकाणी एक महत्त्वाचा फॉर्म्युला तुम्हाला मी सांगतो. डॉक्टर किसानचा फॉर्म्युला, त्याला नाव आपण देऊया. त्या ठिकाणी तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, नीट लक्षात घ्या, 25 kilo magnesium sulphate, 10 kilo zinc sulphate, 1 kilo boron, 1 litre platinum, 500 gram touch-up, 2 kilo गूळ, हे सगळं एकत्र करून 200 लिटर पाण्यातून तुम्हाला 85, 90, 95, 100 दिवसाच्या आसपास डॉक्टर किसानचा हा फॉर्म्युला जर तुम्ही दिला तर पानं व्यवस्थितरित्या टिकून राहतील, वेलीतील स्टोरेज अन्न साठा अगदी स्ट्रॉंग राहील, जेणेकरून ऑक्टोबर छाटणीमध्ये तुम्हाला कुठल्याही अडचणी त्या ठिकाणी येणार नाही. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण, त्याचप्रमाणे वाढलेल्या तापमानात उष्णघड निर्मितीमध्ये कोणत्या फवारण्या, कीटकनाशक, बुरशीनाशक, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन, स्लरी खूप महत्वाची आहे. सबकेन फुटून येते त्यावेळेस तुम्ही नायट्रोजनचा थोडा वापर 12-61 या खताच्या मात्रा जर तुम्ही 2 वेळा 5-5 किलो दिल्या तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. मायक्रोन्यूटनच्या वरतून एखादी 2 फवारणी त्या ठिकाणी तापमान जर वाढतंय, वेली दुपारच्या वेळेस सुकलेली वाटते, पाला सुकलेला वाटतोय, त्या ठिकाणी डायरेक्टर 500 मिली आणि गोल्ड सील 200 ग्रॅम किंवा चांगल्या दर्जाचं सिलिकॉन 250 ते 300 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता, तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ स्किप न करता बघा. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.